नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला अपात्र होणार आहेत त्यांना परत सरकारला पैसे करावे लागणार आहेत का? कारण त्याची सक्ती सरकारने केलेली आहे का? कारण जो जानेवारीचा हप्ता आहे तो अद्यापही महिलांना मिळालेला नाही, तर आम्ही या योजनेमध्ये अपात्र तर नाही ना? याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत महिलांना सात हप्ते जमा झालेले आहेत. म्हणजे जो जानेवारीचा हप्ता जमा झाला आहे तो सातवा हप्ता महिलांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत चार ते साडेचार हजार महिलांनी स्वतःहून आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे म्हणून अर्ज केलेले आहेत. मग त्यांनी परत त्या ठिकाणी पैसेसुद्धा रिटर्न त्या ठिकाणी केलेले आहेत, म्हणजे त्यांच्या सोयीच्छेने हे पैसे त्यांनी रिटर्न केलेले आहेत. पण ज्या महिला अपात्र होणार आहेत तर त्यांना जी काही मिळालेली रक्कम आहे ती परत रिटर्न करण्याची सक्ती अशी नाही आहे असं सांगण्यात आलेलं आहे. पण जर तुम्ही त्या ठिकाणी स्वतःहून अर्ज करत असाल आणि स्वतःहून परत जर पैसे करत असाल असं आव्हानसुद्धा त्या ठिकाणी सरकारकडून करण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या महिलांचं इन्कम जास्त आहे, ज्या महिला या योजनेमध्ये त्या ठिकाणी अपात्र आहेत, म्हणजे जे काय हमीपत्र दिलं होतं त्या हमीपत्रानुसार जर तुम्ही पहिले पात्र होतात पण आत्ता जर अपात्र ठरत असाल तर तुम्ही स्वतःहून या योजनेचा लाभ त्या ठिकाणी सोडावा असं आव्हानसुद्धा करण्यात आलेलं आहे. आता जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो काही महिलांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही. तर मित्रांनो, एक वेळ तुम्ही अपात्र झाला म्हणून लाभ मिळालेला नाही किंवा दुसरं काही कारण आहे का? तर जर तुम्हाला जर पाठीमागील हप्ते जमा झालेले आहेत, जानेवारीचा हप्ता जमा झालेला नाही, तर तुम्ही तुमचं बँक डी बी टी त्या ठिकाणी चेक करून घ्या. तुमचं किती बँकेमध्ये अकाउंट आहे त्या ठिकाणी चेक करून घ्या. कारण मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा डी बी टीवरती त्या ठिकाणी बोललो होतो. कारण मी पाहिलेलं आहे पहिले पैसे एका बँकेच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत आणि आत्ताचा जो हप्ता आहे तो दुसऱ्या बँकेच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा झालेला आहे. त्यामुळं तुम्ही जर जुनं डी बी टी असेल आणि तुम्ही काही महिलांनी पैसे आले नाहीत, आले होते पण तुम्हाला समजलं नाही किंवा पैसेच आले नव्हते, डी बी टी लिंक नव्हतं म्हणून त्या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँकमध्ये त्या ठिकाणी अकाउंट ओपन केलं होतं पोस्टामध्ये. त्यामुळे पोस्टामध्ये पैसे आहेत का ते आता चेक करून घ्या. कारण पहिलं अकाउंट तुमचं वेगळ्या बँक बँकेचं त्या ठिकाणी होतं आणि त्या ठिकाणी पैसे आले होते आणि आत्ता तुम्ही त्या ठिकाणी चेक केलेलं आहे पण त्या ठिकाणी तुम्हाला हप्ता जमा झालेला दिसत नाही आहे. पण एकदा तुम्ही जर पोस्टात अकाउंट ओपन केलेलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी चेक करून घ्या, त्या ठिकाणी पैसे आलेले असू शकतात. कारण मी सुद्धा एका महिलेच्या बाबतीत हे त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. जर त्या ठिकाणी पैसे आला असाल तर तुम्हाला पुढील हप्ते त्या त्याच अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. फक्त हमीपत्रानुसार ज्या काय अटी शर्ती दिलेल्या होत्या त्या अटी शर्तींमध्ये जर तुम्ही अपात्र असाल तरच तुम्हाला इथून पुढचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. आता पडताळणी ही चालू आहे, म्हणजे सरकारने आव्हान पण केलेलं आहे, जास्त इन्कम असणारे किंवा चारचाकी गाडी असणारे यांनी स्वतःहून त्या ठिकाणी लाभ सोडावा.
किंवा इतर योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल, म्हणजे संजय निराधार योजना असेल किंवा ज्या अनेक योजना ज्या आहेत, श्रावणबाळ योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठीची जी सन्मान निधी जो मिळतो त्याचा लाभ तुम्ही घेत असाल तर तुम्ही योजनेचा त्या कोणत्या तरी एकाच योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही जे काय हमीपत्र फॉर्म भरताना दिलेला आहे त्या हमीपत्रानुसार ज्या काय अटी शर्ती आहेत त्यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते हे तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.